नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navodayclass या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण चौरस संख्या बघूया. चौरस संख्या म्हणजे जी संख्या दिलेली आहे त्या संख्येचा वर्ग. पूर्ण वर्ग संख्यांना चौरस संख्या असे म्हणतात. तर 1चा वर्ग 1, आपल्याला कमीत कमी 20 किंवा 30 पर्यंत वर्ग, घन, पाडे पाठ असणं आवश्यक आहे. पाडे 30 पर्यंत, वर्ग आणि घन 20 पर्यंत असले तरी चालेल. 1चा वर्ग 1, 2चा 4, 3चा 9, 4चा 16, 5चा 25, 6चा 36, 7चा 49, 8चा 64, 9चा 81 आणि 10चा 100. चला आता आपण इथे उदाहरणं बघूया. एका चौरसाची बाजू 23 चौरस सेमी आहे, तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ किती? आता आपल्याला इथे काय दिलेलं आहे? 23 दिलेली आहे बाजू, तर आपल्याला त्या 23चा वर्गच करावा लागणार ना. 23चा वर्ग काय होणार? 529. जर तुमच्या पाठ नसेल तर तुम्ही 23 गुणिला 23 करा. काय येते तर मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आपण चौरसाचे तुम्हाला हे देते, सूत्र देते. चौरसाचे क्षेत्रफळ बाजूचा वर्ग. आता आपल्याला 2 नंबरचं गणित बघूया आपण. एका चौरसाची बाजू 18 मीटर आहे, तर त्या चौरसाची परिमिती किती? आता या पहिल्या उदाहरणामध्ये आपल्याला क्षेत्रफळ विचारलं. क्षेत्रफळ म्हणजे जो एरिया. आता आपल्याला इथे बाजू दिलेली आहे 23, मग 23 काय एकच बाजू होणार का? तर क्षेत्रफळ म्हणजे एरिया. आणि ते एका चौरसाची बाजू 18 मीटर आहे, तर त्या चौरसाची परिमिती किती? इथे विचारलेलं आहे परिमिती. तर आपल्याला 18 आहे ना, 18, 18, 18ची झाली एक बाजू, मग 4 बाजू कितीच्या होणार? 18 गुणिला 4, 18 चूक 72, म्हणजे 72 मीटर.
आपण उदाहरण बघू 3 नंबर. एका चौरसाची बाजू 12.5 12.5 सेमी आहे तर चौरसाची परिमिती किती? आता इथे पण परिमिती विचारलं आणि इथे पण परिमिती विचारलं, पण इथे पॉईंटमध्ये आहे. तर आता पॉईंट दिल्याच्या नंतर काय करणार तुम्ही? पॉईंटचं डोक्यामध्ये घ्यायचंच नाही, गोंधळायचं काहीच काम नाही. 12.5 गुणिला 4 बाजू असल्याच्याने 4. आता याचा गुणाकार करून घेऊया. 4 5 20, 2, 4 1 4 2 8 आणि 2 10, 0 उरला 1, 4 1 4 आणि 1 5, 500 आलं. तर मग आपलं 500 आन्सर येणार नाही. आपल्याला एक पॉईंट आहे, एका घरानंतर पॉईंट आहे ना, मग आपल्याला एका घरानंतर पॉईंट द्यायचा आहे. मग आता हे काय झालं, 50 सेमी. आपल्याला उत्तर देताना सेमीमध्ये आहे, मीटरमध्ये आहे, चौरसमध्ये आहे, परिमिती विचारली, काय विचारलं हे पण महत्त्वाचं आहे. आपण उत्तर जरी बरोबर काढलं पण आपल्याला गोलच बरोबर करता आला नाही तर काय खरं नाही, आपलं मार्क्स, हातचे मार्क्स गमावले जातात. आता क्वेश्चन नंबर 4. आता क्वेश्चन नंबर 4 याच्यामध्ये एका चौरसाची परिमिती 85 मीटर आहे तर त्या चौरसाची बाजू किती? तर त्या चौरसाची बाजू किती? आता इथे आपल्याला परिमिती दिलेला आहे. परिमिती किती आहे? परिमिती म्हणजे चारही बाजूंची बेरीज. तर मग आपल्याला चौरसाची बाजू काढायची आहे. मग 84 भागीला 4, कारण की आपल्याला एक बाजू काढायची आहे. 4 1 4 1 4. दिसते का तुम्हाला? चला मी इथे सांगते तुम्हाला. आपल्याला परिमिती दिलेली आहे, आपल्याला बाजू काढायची आहे. परिमिती म्हणजे चारही बाजूंची बेरीज. आता आपल्याला इथे 84 मीटर आहे तर त्या चौरसाची बाजू किती? आपल्याला एक बाजू काढायची आहे. एक बाजू किती असतात चौरसाला? 4. मग भागेला 4, 4 1 4, 4 2 8, 4 1 4. म्हणजे आपलं उत्तर काय, एक बाजू किती येणार? चौरस हे सॉरी 21 मीटरची एक बाजू येणार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.